रामपूर नावाच्या गावात एक जुना, मोठा वाडा होता. वाड्याचं नाव होतं शांतिनिकेतन, पण ते गावात भूतांचा वाडा म्हणून प्रसिद्ध होतं. कोणीच त्या वाड्यात जायचं धाडस करायचं नाही, कारण लोक सांगायचे की त्या वाड्याच्या बागेत एक भूत राहतं. एकदा छोटा विनय आणि त्याचे मित्रांनी ठरवलं की वाड्याची बाग पाहायची. आपण भूत पाहायला हवं, विनय उत्साहाने म्हणाला. सगळे मित्र घाबरले होते, पण विनयच्या धाडसामुळे ते तयार झाले. रात्रीच्या वेळेस विनय आणि त्याचे मित्र टॉर्च घेत वाड्याच्या बागेत गेले. बाग फारच मोठी होती आणि झाडांच्या सावल्यांनी ती भीतीदायक दिसत होती. चालताना अचानक एका मोठ्या झाडामागून हुश हुश असा आवाज येऊ लागला. सगळ्यांच्या अंगावर काटा आला. विनयने टॉर्चची प्रकाशझोत झाडावर मारली, पण काहीच दिसलं नाही. आवाज मात्र येतच राहिला. भूत आलं, पळा! एक मित्र ओरडला आणि सगळे पळू लागले. पण विनय थांबला. त्याने ठरवलं की आवाजाचा उगम शोधायचा. त्याने पुढे जाऊन बघितलं, तर काय, तिथे एक मोठं जुनं पिंपळाचं झाड होतं आणि त्याच्या फांद्यांवर एक मोठा घुबड बसलेला होता. तोच आवाज करत होता. विनयने हसत घुबडाकडे बघितलं आणि मित्रांना परत बोलावलं. अरे, हे बघा, भूत नाही, घुबड आहे, तो म्हणाला. सगळे मित्र हसू लागले. तेव्हापासून गावातली अफवा संपली आणि सगळे समजले की भीती कधी कधी आपल्याच कल्पनेत असते. विनयचं धाडस आणि सत्य शोधण्याची वृत्ती सगळ्यांना खूप आवडली. ही गोष्ट शिकवते की प्रत्येक गोष्ट आपल्याला खरी वाटली तरी तिच्या मागचं सत्य शोधणं आवश्यक असतं.